शेतात ज्यावेळेस काम करतो आपण आणि काम करून ज्यावेळेस जेवण करतो ना, एवढं भारी जेवण करतो माणूस. शेतातले शेतामध्ये जेवण करायची चवच अलग असते, पण तुम्ही काही म्हणा. जेवण चालू आहे जेवण. आता जेवायला पण नेमकं बसायचं म्हणा. चला चला आपल्या जे सबस्क्रायबर मित्रमंडळी त्यांना जेवायला बोलू आपण. चला मित्रांनो, तुरीचे घुगरे आहे आपल्यासोबत आता जेवायला. तुरीचे घुगरे आणि पोळी. कोण आले लाईव्हला? लाईक आली, पण लाईक कोण लाईव्हला आलं ते समजलंच नाही मला. फक्त लाईक आली. आता जेवण करायचं आहे आपल्याला. चला जेवायला शंकर भाऊ, चला जेवण करायला. नाही आता जेवायलाच बसू राहिलो मी नेमकं. शेतात आहे. चार पाच मुळ्या उरल्या होत्या ऊसाच्या, तुम्हाला दाखवतो बघ मी. चार पाच मुळ्या उरल्या होत्या, म्हणलं ऊस लावला, त्याच्या तुकडे तुकडे करून ठेवू राहिलो. म्हणलं सिंगल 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 डोळे करून ठेवू, तुटा पडल्या का मग नंतर लावायला काम येईन. नेमकं आता बसलो थोडं. बरं आहे ना, तेवढंच आहे. मला चार पाच मुळ्या उरलेल्या आहे, म्हणलं सिंगल सिंगल डोळे बनवून ठेवू, म्हणजे ज्यावेळेस कसं आहे तुटा पडल्या का त्या टायमाला आपल्याला ते तुटा भरायला काम येईन म्हणलं. चला म्हणलं आता मग एक तुट थोड्या एक अगोदर एक अर्धा घंट्यापूर्वी चालू केली लाईव्ह. पण ते काय होतं शेतामध्ये टेम्परेचरनं काय होतं, मोबाईल हीट होतो. हीट झाला का त्याचं ब्राईटनेस कमी होऊन जातो. जेवण चालू रे, जेवण करायला. योगेश भाऊ आले तेव्हा जेवण करायला. जेवण बरं. बरेच जण आले लाईव्हला आता. मित्रांनो, म्हणजे शेतातला कसं आहे, काम ज्यावेळेस करतो माणूस आणि त्यावेळेस भूक लागते आणि घरचं जेवण जे म्हणतो आपण. आज म्हणजे काय आहे, तुरीची घुगऱ्या केलेल्या आहे, कांदा आणला घरून. जेवाचा आनंद म्हणजे काय शेतातला अलगच असतो, काही म्हणा तुम्ही. आता शेतकरी म्हणल्यावर शेतकऱ्याला माहिती आहे ते गोष्ट, शेतातलं जेवण कसं करायचं म्हणून. पण काय माहिती आहे का, आता आपले मित्रमंडळी कसे बाहेरचे पण आहे ना, त्याच्यामुळं त्यांना सांगतो बुवा कसं आहे शेतातलं जेवण म्हणजे पाची पकवानापेक्षा बी भारी असतं. पाची पकवान एवढं भारी लागणार नाही खायला, पण शेतातलं आपली चटणी मिरची असू, पोळी भाजी असू, शेतात जेवण करायचा आनंद वेगळाच असतो. हा मग तो आनंद फक्त शेतकरी लोकांनाच भेटतो.
बरेच लाईव्हला आलेले आपले योगेश भवर आहे, शंकर भवर आहे, पण अजून बाकीचे किती जण लाईव्हला आलेले कोणी कमेंट करायला तयार नाही. कमेंट करा ना पटापटा मित्रांनो, लाईक करा. दुपारचं जेवण चालू आहे मित्रांनो शेतामध्ये. या जण सारे जण जेवायला मित्रांनो. एक पोळी जास्त जाती एकदम, काय बोलले एकदम तुम्ही. आणि त्यातल्या त्यात काम करून जेवायचं म्हणजे त्याचा आनंदच वेगळा असतो. आपल्या लाईव्हला बरेच जण जॉईन झाले, पण लाईक फक्त दोनच आलेले आहे. लाईक करा मित्रांनो, आणि कोण कोण लाईव्हला आले ते कमेंट करून सांगा, कुठून कुठून लाईव्ह बघता. बरेच जण लाईव्हला आलेले मित्रांनो, पण लाईक करायला कमी, लाईक करवून राहिले. लाईक करा मित्रांनो पटापटा. या जेवण करायला. तुरीची घुऱ्या खाऊ राहिलो मी आणि पोळी आपली तुरीची घुऱ्या, पोळी, कांदा. शेतात जेवण चालू आहे म्हणजे शेतातलं जेवणचं तुम्ही वेगळाच आनंद असतो मित्रांनो. वीस जण लाईव्हला आले आपल्या. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब पण करून टाका. जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि या जेवण करा. हसून खेळत दिवस काढायचे मित्रांनो. कसं आहे, आल्याला आल्याला क्षण आणि आल्याला आनंद, आनंदात जगायचं मित्रांनो. बावीस जण आलेले. महेश महेश माचकर लाईक केली मित्रांनो तुझं धन्यवाद. कुठून आहे महेश? शेतामध्ये जेवण चालू आहे दादा. थोडं अर्धा एकर ऊस लाव लागवड झाली आणि म्हणला थोडेफार एक चार पाच मळे उरल्या होत्या, म्हणलं त्याचे सिंगल सिंगल डोळ्या पद्धतीनं डोळे करून लावून ठेवा, म्हणजे कसं तुटा वगैरे पडला तर त्यावेळेस आपल्याला तुटा भरायला काम येईल. मित्रांनो इतके जण लाईव्हला असताना तुम्ही फक्त दोन जणांच्या लाईक आल्या फक्त. कुठून कुठून लाईव्ह बघता मित्रांनो? या जेवण करायला सारे जण. इतके जण लाईव्हला आलेले, जेवण करा करा मित्रांनो जेवण सारे जण.
खरंच मित्रांनो, शेतात जेवाचा आनंद खूप गगनात मावाना माझ्या. मला भूक लागली होती बऱ्याच वेळची, पण थोडं काम चालू होतं, मला आपण थोडं एक अर्धा एक घंटाचा जास्त भूक लागल्यानंतर जेवण करू. तुरीच्या घुगऱ्या, कांदा कोणाला कोणाला आवडतं मित्रांनो तुरीच्या घुगऱ्या? आज तुरीच्या घुगऱ्याचा बेत आहे. मला एवढी आवडते ना तुरीच्या घुगऱ्या, विचारू नका मित्रांनो. तुम्ही एवढे इतके वीस बावीस जण लाईव्हला आहे, ते फक्त एक दोघांचीच कमेंट आल्या. कमेंट करा ना, कुठून कुठून लाईव्ह बघतात. ह्या टायमाला कसं आहे, मी असं म्हणल्याच्या नंतर ते रात्री टाईम, रात्री संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह घेत असतो मी कधी कधी. ते ते काय होतं, जास्त जण लाईव्हला येत नाही मित्रांनो. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, माझं हे टिपिकल माझे खेडेगावकडे शेतकरी हे चॅनल आहे आणि आमच्या मंडळीचं एक पण चॅनल आहे बघा, टिपिकल फार्मर, त्याला पण भेट द्या मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही जसं मा माझ्या ह्या चॅनलला सपोर्ट करू लागले तसं त्या चॅनल माझ्या चॅनल माझ्या माझ्या व्हिडिओपेक्षा माझ्या मंडळीचे जे चॅनल आहे टिपिकल फार्मर, याच्यावरती खूप मस्त व्हिडिओ बनवलेले आहे बघा. भजन गवळण आणि शॉर्ट व्हिडिओ पण एकदम, मला तर एवढं बोलता येत नाही, पण आमची जी मंडळी आहे त्यांना इतकं जबरदस्त बोलता येतं. आणि ते एवढे शॉर्ट व्हिडिओ आत्ता मित्रांनो एक चार पाच दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ आत्ता जवळपास चार चार साडेचार लाखपर्यंत गेलेला आहे. आता इतका आनंद होऊ लागलेला आहे. म्हणलं आता आपण बी आपल्या चॅनल म्हणजे एक एकूणाला म्हणजे दोन चॅनल एकत्र चालवले तर कसं आहे म्हणलं, याच्यामुळे ते चॅनलचा ग्रो करेन किंवा त्याच्यामुळे हे चॅनल ग्रो करेन. तसं मित्रांनो आमचे दोन चॅनल आहे, माझं सेपरेट चॅनल आहे, आमच्या मंडळीचं एक सेपरेट चॅनल आहे. तिचं चॅनलचं नाव टिपिकल फार्मर आहे. आणि सपोर्ट करून करा मित्रांनो. आणि फक्त तुम्ही एवढे जण लाईव्ह बघताय, फक्त एक जणच लाईक करू लागलेले. जेवण करायला या मित्रांनो सारे जण, जे आता जे नवीन नवीन आले त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि जेवण करायला या. लाईक खूप कमी येऊ लागले मित्रांनो. कन्फ्यूज चॉईस, कन्फ्यूज चॉईस खा, करा जेवण दादा. तुमच्या चॅनलचं नाव काय? कन्फ्यूज चॉईस. भारी ना तुमच्या चॅनलचं, तुमच्या चॅनलला भेट द्यावं लागते एकदा.
जेवण चालू आहे दादा माझं शेतामध्ये. दादा आहे का ताई आहे कोण आहे नेमकं लक्षात नाही तुमचं. कन्फ्यूज चेसेस चॅनलचं नाव दिसू लागलेलं आहे मला समोर. तुम्ही ताई आहे का दादा आहे मला नाही लक्षात आलं, पण मग हाय बोला ना दादा. दादा आहे का ताई आहे? आपलं नाव काय दादा ताई कोण आहे तिथं? हाय केलं तुम्ही आत्ता मला जस्ट. शेतात आहे मित्रांनो मी, मित्रा मित्रांनी कोण आहे ते? शेतात कसं आहे थोडं काम चालू होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला जेवण करायला. गणेश गणेश दादा कुठून लाईव्ह बघता माझे तुम्ही? गणेश दादा कुठून आहे तुम्ही लाईव्ह कुठून बघताय? हिंगोली. धन्यवाद दादा. काय करता दादा तुम्ही? जॉब करता, शेती करता का बिझनेस करता, काही व्यवसाय? आम्ही तर शेतीच करतो दादा. दादा तुम्ही कुठून? दादा मी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे पैठण हायवेवरती जे बिडकीन गाव आहे, बिडकीन गावापासून शेकटा गाव आहे माझं सहा किलोमीटर अंतरावरती. माझा मित्र आहे दादा एक हिंगोलीमध्ये. असं का? हो, हिंगोलीमध्ये माझा मित्र आहे नालटे म्हणून, पण त्याचं प्रॉपर गाव कोणतं आहे माझ्या माहीत नाही बघा मला. त्याचा नंबर पण आहे माझ्याकडे, पण मी कॉल नाही केला बऱ्याच दिवसापासून. माझ्याकडं माझ्यासोबत तो ड्युटीला होता व्हिडिओकॉनला. चितेगाव एम I D सीमध्ये जे व्हिडिओकॉन होतं ते बंद पडलं बघा आता. त्या व्हिडिओकॉनमध्ये माझ्यासोबत होता नालटे. नालटे. तुम्ही काय करता दादा? शेती करता की नोकरी करता, म्हणजे ड्युटी वगैरे करता कुठं, की बिझनेस म्हणजे काही घरगुती बिझनेस वगैरे करता, किराणा दुकान, कापड दुकान वगैरे, काय काय करता तुम्ही नेमकं? संध्याकाळी कसं आहे, आम्ही आज संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह घेत असतो आम्ही टिपिकल फार्मर या चॅनलवरती, पण लाईव्हला जास्त जण जॉईन होत नाही. आणि दुपारी जॉईन लाईव्ह चालू केलं तर बरेच जण जॉईन होतात लाईव्हला. आता बरेच जण जण लाईव्हला येऊन गेले. फक्त लाईक तीनच आले, दोनच लाईक आले मित्रांनो. आणि एवढे बरेच जण लाईक लाईव्हला येऊन गेले, दोन चार जणांचेच कमेंट आले फक्त.
काय होतं, शेतात जेव्हा लाईव्ह चालू करतो ना, टेम्परेचर टेम्परेचर मो मोबाईलचे बॅ आपण किती ब्राईटनेस फुल केला तर ब्लॅकच दिसतं मित्रांनो. काय भानगड काही समजतच नाही, कमी दिसतं मित्रांनो. काय होऊ लागलं, मी पाहिलं एक अर्धा घंटा पण अगोदर लाईव्ह चालू केला होता, पण काय व्हायला लागलं, मोबाईल हीट होतो, हीट शेतामध्ये असल्यानंतर. उन्हाळा लागलेला आहे ना आता. मित्रांनो लाईक करा ना. मला जेवण करेपर्यंत लाईव्ह चालू ठेवू आपण, पण ते असं होऊ राहिलं, ब्लॅक दिसू राहिलं, ब्लॅक. इकडे घेतो मोबाईल मी. अंधार पडल्यासारखं दिसू राहिलं का स्क्रीनवरती तुम्हाला? काय होतं कोण माझ्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे, जरा ऊन आता थोडं ऊन टेम्परेचर मोबाईल हीट झाला का तर ऑटोमॅटिक ब्राईटनेस कमी होऊन जातो. लाईक करा ना मित्रांनो. बरेचसे जण लाईव्हला येऊ लागले, लाईक नाही करणार, कमेंट नाही करणार. कमेंट करा मित्रांनो. कसं आहे, जे जे कमेंट जे नवीन नवीन येत आहेत त्यांना कमेंट जर केल्या तर मला त्यांच्यासोबत गप्पा मारता येत्या. काय नाही बघा, आपलं जेवण किती फास्ट आहे, भूक लागली होती त्याच्यामुळं जेवण पण बाहेर झालं आणि तेवढ्या पंधरा मिनटं तुमच्यासोबत गप्पा पण झाल्या. तेवढा पण टाईम भेटत नाही हो. काम करायला काम करता करता पहिलं काम चालू केलं. दत्ता भाऊ नवीन मोबाईल घ्या आता तुम्ही. नाही ते काय होतं योगेश भाऊ माहिती आहे का, आता उन्हाळा लागलेला आहे ना, मोबाईल टेम्परेचर टेम्परेचर जास्त असतं ना, तर टेम्परेचरमुळे काय होतं, मोबाईल हीट होतो. मोबाईल हीट झाला का ऑटोमॅटिक ब्राईटनेस कमी होऊन जातो. घेऊ आपण मोबाईल घेऊ. कसं आहे, आपण आता एक वर्ष नाही झालं आपल्याला मोबाईल घेऊन, आता एवढ्या लवकर आपण साडे अकरा हजारचा मोबाईल घेतलेला, एवढ्या अर्जंट मोबाईल घ्यायचं कसं शक्य आहे? आपली परिस्थिती तशी नाही ना, मोबाईल आता तुरंत घ्याय पुरती लगे एवढा चांगला मोबाईल असताना. आपल्याला जायचं आहे आता परत दोन धामाला, सारे आता दोन धाम करूनच पैसे उडून टाकायचं काम चाललेलं आहे आपलं. घेऊ घेऊ मोबाईल पण घेऊ आपण, फाय जी घेऊ मोबाईल. जेवण झालं का योगेश?
हो, ते काय होतं, शेतामध्ये असतो ना आपण ज्या टायमाला ते उन्हामुळे हीट होतो. जेवण झालं की नाही? तीन मुळ्यात वाढल्या, पाच मुळ्या होत्या बरोबर. तीन मुळ्यात वाढल्या, आता दोन मुळ्या राहिल्या. मला जेवण करून घेऊ एकदा. जेवण झालं का? राजू चौधरी नमस्कार दादा. जेवण चालू आहे शेतामध्ये, थोडं काम झालं आता, मला थोडं जेवण करा. आपल्या शेतकरी लोकांना काम करायला वेळ भेटत नाही. मग जेवण करता करता लाईव्ह घेऊ म्हणलं आपण एक पाच मिनटं, एक दहा पंधरा मिनटं जेवण करेपर्यंत. नमस्कार दादा, नमस्कार. कुठून आहे दादा तुम्ही? कुठून लाईव्ह बघता माझी म्हणलं?
कर्पूरगौरं करुणा.
मित्रांनो, मला एक आता जस्ट कॉल आला होता. वाशिम जिल्ह्याचे दादा तुम्ही? दोन मिनिटात लाईव्ह चालू करतो दादा मी.